श्रीगोंदा तालुक्यातील सराईत गुन्हेगार आणि वाळू तस्कर आशिफ तांडेल याला एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलंय. अहमदनगर जिल्हा दंडाधिकारी यांनी याबाबतचे आदेश दिलेत. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव तांडेल गल्ली येथील रहिवासी आशिफ तांडेल यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीत दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमवून शिवीगाळ करत मारहाण करणं, मालमत्ता जबरीनं घेण्याकरिता दुखापत करणं, सरकारी नोकरांवर हल्ला करत दुखापत करत शासकीय वाळू चोरीचे गंभीर स्वरूपाचे तसेच शरीराविरुद्धचे, मालाविरुद्धचे दखलपात्र गुन्हे सर्वसामान्य लोकांवर दहशत निर्माण करून केले होते. त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या परिसरात सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा पोहोचत होती. सराईत गुन्हेगार आणि वाळू तस्कर आशिफ तांडेल याचे समाजविघातक कृत्यांना आळा घालण्यासाठी प्रचलित कायद्यान्वये करण्यात आलेल्या प्रतिबंधक कारवाया अपुऱ्या आणि कुचकामी ठरत होत्या. त्याच्या गुन्हेगारी कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोलसे यांनी एमपीडीए कायद्यान्वये प्रस्ताव तयार करत उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांचे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना प्रस्ताव सादर केला होता. त्या प्रस्तावाची पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी बारकाईनं पडताळणी करत संबंधित प्रस्ताव शिफारस अहवालासह अहमदनगर जिल्हा दंडाधिकारी यांना सादर केला होता. त्या प्रस्तावाची जिल्हा दंडाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी पडताळणी करत अहमदनगर जिल्ह्यातील सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता सराईत गुन्हेगार आशिफ तांडेल याला स्थानबद्ध करण्याबाबत आदेश काढले असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन नाशिक मध्यवर्ती कारागृह नाशिक येथे स्थानबद्ध केलंय. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.